कशावरती घुरघुरतोय काय माहिती. डेंजर आहे, दिसत तर काय नाही. कसला आवाज वाटतोय बघा डेंजर इकडं. पाखरांचा आहे बारीक बारीक आवाज. पोचलो मित्रांनो आपल्या जागी आणि आज आहे ना अशा भयानक जंगलात आपल्या आज फुल नाईट कॅम्पिंग असणार आहे. आपल्यासोबत आहे ना राजा पूर्ण राहतोय काय बघूया. आपल्या कुत्र्याचं नाव ठेवलंय राजा, म्हणजे बायको पण बोलते राजा, त्याच्यामुळे राजा नाव ठेवलंय. आजचा लोकेशन एकदम भन्नाट आहे, जबरदस्त असा घनदाट जंगल आणि ह्या जंगलामध्ये आपल्याला फुल नाईट कॅम्पिंग करायची आहे. मजा येणार आहे कारण आजूबाजूला चारी साईडला आहे ना जंगल, मध्ये तिकडे नदी आहे, त्या नदीच्याच बाजूला आपण टेंट लावणार आहोत. मजा येणार आहे, फुल नाईट कॅम्पिंग असणार आहे. आपल्यासोबत राजा सुद्धा असणार आहे. राजा मस्त तिकडे आहे ना आंघोळी करतोय, म्हणजे पाण्यामध्ये उतरलाय. तर घरापासून आपण काहीतरी अर्धा पाऊण तास चालत आलोय इकडे जंगला साईडला. मजा येणार आहे. व्हिडिओमध्ये शेवट करत राहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर सगळ्यात आधी मस्त पहिला टेंट लावून घेऊया पटापट.
आणि आज आहे ना आपल्याला सर्व बनवायचं आहे, तो सगळा चुलीवरतीच बनवायचा आहे, कारण आपण आणलाय नाही बाटला, शेगडी वगैरे काय नाही आणले, त्याच्यामुळे आपण चुलीवरतीच बनवू. इकडे सगळं आपला मटेरियल आहे तो आतमध्ये ठेवू. चला मस्त आहे ना चूल वगैरे पेटवून घेऊ, कारण झाले भरपूर संध्याकाळ आता होत चालली आणि आताचा दिवस एकदम लहान आहे, त्याच्यामुळे पटकन आहे ना कालोख होतोय. म्हणजे आता वाजले असतील कमीत कमी 5:30, पण बघा कालोख किती झालाय, कारण इकडे झाडं पण भरपूर मोठी मोठी आहेत आणि त्याच्यामुळं ह्या जागी तरी आहे ना लवकर कालोख होतो. अजून तिकडे आहेत ना पूर्ण उजेड असेल, पण ह्या जागी पूर्ण कालोख झालाय, कारण झाडं मोठी मोठी आहेत, त्याच्यामुळे इकडे जास्त कालोख होतो. फायनली मित्रांनो इकडे आपले इस्तो पेटले, तर आपण पहिलीच ठेवू, म्हणजे चहा ठेवू जबरदस्त, कारण आता संध्याकाळ झाले, फाटी पण थोडीफार डंबट होतील, त्याच्यामुळे गोला करून घेऊ फाटी.
आणि इकडं मस्त चहा पावडर. तर आपण इकडे इस्तो वगैरे चालू ठेवू, म्हणजे इस्तो कंटिन्यू आपण चालूच राहणार आहे, जेणेकरून कुठला प्राणी आपल्याजवळ येणार नाही. तर आपण आहे ना नेक्स्ट व्हिडिओ बनवू आपण. गणेश दादा येणार आहे, मी बेलपाडकर. तर इकडे आपण आहे ना टेंट लावू, पण कसा टेंट वेगळ्या प्रकारे, म्हणजे झाडावरती आपण टेंट लावू. मस्तपैकी झाडावरती जागा बनवू. तर ह्या साईडला, वरच्या साईडला बनवू. मजा येणार आहे. 2 दिवसांनी आपण जाऊ ती तशी काय 2 दिवसांनी आपण जाऊ कॅम्पिंग बनवायला. आपण आहे ना घरापासून भरपूर लांब आलो आहे, त्याच्यामुळं राजा आहे तर राजा 100% थांबल. राजा 100% थांबल, कारण आपण घरापासून भरपूर लांब आलो आहे. तर एकटा तो जाणार नाही आणि त्याला रस्ता पण समजणार नाही. संध्याकाळचा आवाज म्हणजे मस्तपैकी पक्ष्यांचा आवाज जबरदस्त, आणि ही फील एकदम भारी वाटतो संध्याकाळच्या टायमाला. आवाज बघा, जबरदस्त आवाज येतो. आणि हे पक्षी संध्याकाळच्या टायमातच ओरडतात, मस्त वाटतं एकदम भारी. आणि अशा जंगलात जर कॅम्पिंग करायचे तर सावध पण राहायला लागतो. तर बघू अजून एक शेकोटी पेटवू आपण, म्हणजे जवळपास आपण आग जास्त इकडे पेटवून ठेवू, तर आपला कुठला प्राणी जवळ नाही येणार. जा, जा, जा. पाण्यामध्ये काहीतरी दिसलं वाटतं त्याला, कशावर पण बघतोय. तर चला चहा पिऊन घेऊ, मस्त चहा झाले तयार. तर या मित्रांनो, मस्त गरमागरम चहा पिऊया.
चहा पिल्यानंतर आहे ना आपण जेवणाच्या पाठी लागू, म्हणजे बनवण्याच्या, कारण बनवायलाच भरपूर टाईम लागतो, कमीत कमी ते 1 ते 1.5 तास लागतो. दोघे येऊ. बनवायलाच भरपूर टाईम लागतो, त्याच्यामुळं आत्ताची तयारी करू पूर्ण. मस्त संध्याकाळच्या टायमातच. त्या मित्रांनो चहा प्यायला पहिले, तर मस्त चहा पिऊन घेऊ पहिले. आणि आत्ता पण आपल्याला बनवायचं आहे मस्तपैकी जिरा राईस आणि मस्तपैकी पनीरची भाजी वगैरे बनवू. आत्ता आहे ना राजा एवढ्या लांब तर जाऊ शकत नाही एकटा, कारण त्याला रस्ता पण परफेक्ट माहिती नाही. कारण ह्याला ह्या इकडे आहे ना जास्त टाईम घेऊन नाही आलो आहे, कमीत कमी 2 ते 3 वेळाच आणले, त्याच्यामुळं रस्ता पण त्याला माहिती नाही पडणार, त्याला रस्ता माहिती नाही पडणार. तर तो आज आपल्यासोबत रात्रभर राहू शकतो. सगळं इकडे आपण बनवायचं साहित्य आणलाय, बनवून घेऊ. पहिला आपण राईस ठेवू, तर घेऊ बनवायला. तिकडं मस्त आपण भात ठेवलाय आणि इकडे मस्तपैकी आपण कटिंग करून घेऊ. आपल्याला बनवायचं आहे पनीर, पटापट बनवून घेऊ. बहुतेक कालोख होईल त्याला. आणि भरपूर दिवसांनी ह्या साईडला आपण कॅम्पिंग केले, म्हणजे कमीत कमी 2 महिन्यांनी पावसाळी आपण केलेली, त्याच्यानंतर आत्ता. आणि थंडी आता सुरुवात झाली. टोमॅटो आपल्याला पिसून घ्यायचा आहे.
पनीर आहे ना खाली पटकन लागतो, तर त्याला पटापट पलटीत घ्यायला लागेल याला. हा बघा. मस्त आपला पनीर मसाला, हा घरगुती मसाला, हल्दी पावडर, त्यापैकी आपण मीठ पहिला. आजचं जेवण तर एकदम भारी झालं आहे, ओके, एकदम रेडी. तर मस्तपैकी जेवून घेऊ थोड्या वेळात. म्हणजे आत्ता वाजतायत, कमीत कमी तो बनवापर्यंतच वाजले बघा, 7:30 वाजले. जिरा राईस बनवू. मस्त आपण जिरा जिरा राईस बनवूया. आपले घरगुती तांदूळ आहेत, त्याच्यामुळं जिरा राईस आणि एकदम चिकट होईल. जर याच्यात बासमती तांदूळ वापरले असते ना आपण, तर लय भारी झाला असता जिरा राईस, जबरदस्त. पण जिरा राईस खाण्याची एक वेगळी मजा असते मित्रांनो, त्याच्यामुळे आपण जिरा राईस बनवतोय मला आणि राजाला. त्याच्यावरती टाकू आपण मस्त कोथिंबीर. तर या मित्रांनो, जेवून घेऊ पटकन. आपल्या इकडे जिरा राईस तयार आहे आणि इकडे भाजी तयार आहे.
बरोबर आपण आज लवकर जेवतोय, म्हणजे आज 8:45 वाजले असतील आत्ता. त्या 8:45ला मस्तपैकी जेवून घेऊ. जे आपला दोघांना आहे ना एकदम परफेक्ट भात झालेला, जबरदस्त. तर राजा आहे ना, म्हणजे जरी पाला तरी पडला ना तरी पण लगेच घुरघुरतोय. म्हणजे मगासपासून आहे ना तो नुसता घुरघुरतोय, म्हणजे इकडे तिकडे बॅटरी मारायला लागते, नक्की काय आलंय, डुकरं आलेत किंवा इतर प्राणी आलाय. तर मगासपासून तो घुरघुरतोय. मस्त इकडे शेकोटी भेटले, शेकोटी जवळ बसू जरा. आवाज जरा तरी आला तरी लगेच घुरघुरतोय, नक्की काय आहे समजत नाही. कशावरती घुरघुरतोय काय माहिती. डेंजर आहे, दिसत तर काय नाही. चल ये, चल. आजूबाजूला काय दिसत तर काहीच नाही, पण घुरघुरतोय कशावरती. ये चल. कसला आवाज वाटतोय बघा डेंजर इकडं. पाखरांचा आहे बारीक बारीक आवाज. या. असंच लावून ठेवू.
आपला राजा आहे ना, कशावरती भुकतोय काय माहिती. म्हणजे कमीत कमी ते एक तास झाला आणि कुत्र्याला कसं काही ना काहीतरी दिसत असेल, त्याच्यामुळेच तो भुकतोय. तर एक तास झाला तो भुकतोय बाजूला, काय आहे नक्की काय समजत नाही. तर बघू, असंच काय वाटलं तर नक्की दाखवू. टेन जवळ आला तर काय बघूया. तर झोपायचा प्रयत्न करूया, नंतर मग कुत्र्याला पण आतमध्ये घेऊ आपण. जोपर्यंत बाहेर इस्तो चालू आहे तोपर्यंत बाहेर ठेवू. म्हणजे आत्ता तरी आहे ना 2-3 फेऱ्या बाहेर होतीलच इस्तो पेटवायसाठी, म्हणजे इस्तो जागीच ठेवायला लागेल आपल्याला. बघूया रात्री कशी जाते आपली. डेंजर इकडं वातावरण जेव्हा आपण आपल्या जवळपास करतो तेव्हा काही एवढं वाटत नाही. असं जंगलात येऊन कॅम्पिंग करणं म्हणजे एकदम डेंजर. तर चला मित्रांनो, झोपूया, झोपायचा प्रयत्न करूया. बाय, गुड नाईट, भेटू उद्या सकाळी. पाखरं आलेत ना भरपूर आतमध्ये, पाखरं आलेत. डॉगी अजून आहे ना भुकतोय बघा बाहेर. रात्री इकडून तिकडून आहे ना राजा पण भरपूर भुकत होता. जरा तरी आवाज आला ना कसला तरी नुसता भुकत होता. त्याच्यामुळे 17 वेळा बाहेर यायला लागत होता, काय आहे नक्की. आणि एकदम जबरदस्त वाटतंय सकाळचं वातावरण. आणि तिकडे मस्त आपली चहा तयार होते. आणि इकडे डॉगी आहे, म्हणजे रात्रभर राहिला आपल्यासोबत आणि कंटाळला नाही, ते एक मेन आहे. कारण काय माहिती आहे, इथून जायला पण त्याला भरपूर लांब आहे, त्याच्यामुळे तो गेला नाही. जवळपास असतो तर लगेच गेला असता निघून इथून.
तर मस्त इकडे चहा तयार होते आपली, चहा पिऊन घेऊ. राजा मस्त शांत बसला तिकडे. आणि आज आहे ना म्हणजे पूर्ण नाईट आपल्यासोबत पहिल्यांदा राहिला असेल, कारण इथून भरपूर लांब आहे आपलं गाव, त्याच्यामुळे तो गेला नाही रिटर्न, त्याला समजला नसेल. आणि शेकोटी बघा जबरदस्त पेटले एकदम. तर पटकन टेंट काढून घेऊ, भरपूर उजळला, तर इथनं निघायचं बघू पटापट. समोरचा डोंगर दिसतोय, त्या साईडला आपण गेलेलो आणि तिकडून इकडे आलो आपण. तुम्ही जबरदस्त, आपण जंगलातनं बाहेर निघाल्यानंतर एकदम धक्काच एकदम. इकडे पाला बघू शकता, जे आपल्याला पोपटी वगैरे लावायची आहे, तर भांबरूटचा पाला बघा किती आहे. भांबरूट, आमच्या इकडे भांबरूट बोलतो, तुमच्याकडे काय बोलतात नक्की कमेंट करून सांगा. तर नेक्स्ट टाईम आपला पोपटीचा प्लॅन असणार आहे, कारण पाला भरपूर मस्त आला या साईडला बघा, पूर्ण भरला आहे इकडे शेत आहे. तर निघूया इथून पटापट. तर चला मित्रांनो, फायनली आपण चाललो आहे घरी आणि मजा आली कॅम्पिंगला. आणि रात्री आपण पनीर पण भारी, म्हणजे आवडता पनीर जबरदस्त झालेला. तर चला नेक्स्ट टाईम आहे ना आपण पोपटी वगैरे बनवण्याचा प्रयत्न करू आणि भन्नाट अशी ग्रुप कॅम्पिंग असणार आहे, आपण 4-5 जण असणार आहोत, मजा येणार आहे. तर ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, आणि असा भन्नाट व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.